उद्धव ठाकरेंना द्यावी, आज सामनाच्या अग्रलेखात त्यांनी म्हटलंय. होऊ शकतं असं हे पूर्ण?
नाही काय, संजय राऊतांची परिस्थिती आता अशी आहे, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग अशी नकली शिवसेनेची परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर पंतप्रधान पदाची लालसा जी उत्पन्न झालेली आहे त्याच्यामध्ये स्वतः महाविकास आघाडीच्या शरद पवारांना हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही पंतप्रधान आता होऊच नका, म्हणजे जणू काही शरद पवार रिटायर्ड झालेत का? मग जर ते रिटायर्ड झाले असतील तर मग त्यांना महाविकास आघाडीच्या एवढ्या सभांमध्ये कसे काय ते जात आहेत? त्याच्यामुळे राऊत आणि Shivsena जी नकली आहे त्यांची परिस्थिती आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची अशी झालेली आहे, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, म्हणजे अजून रिझल्ट लागला नाही, पहिल्या फेजचं फक्त मतदान झालेलं आहे आणि या नकली शिवसेनेचे आणि इंडिया आघाडीच्या काही सीट निवडून येण्याचं दिसत नाही. सगळ्या सर्वेमध्ये ते कंप्लीट पिछाडीवर आहेत आणि मग अशा प्रकारची भाषा वापरायची आणि मीडियाचं लक्ष केंद्रित करून घ्यायचं, पण याच्यातून यांची सत्तेसाठी हपापलेली आणि आधाशी नजर या नकली शिवसेनेची आणि इंडियाची ही दिसून येते.
आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरेंचे जे सगळे जुने सहकारी आहेत, ज्येष्ठ सहकारी आहेत, हे त्यांची साथ सोडून जाताना दिसत आहेत. मिलिंद नार्वेकर देखील आता भाजपच्या वाटेवर असल्याचं चर्चा आहे आणि दक्षिण मुंबईतून त्यांना उमेदवारी दिली जाते. कुठेतरी संजय राऊतांमुळे हा पक्ष आज संपत चालला.
नाही, नकली शिवसेनेचा प्रकारच हा झालेला आहे की sanjayraut ज्या पद्धतीने बोलतात आणि त्यांना ज्या पद्धतीने कंट्रोल केलं जात नाही, म्हणजे मला असं वाटतं की संजय राऊतांकडे काहीतरी खूप अतर्क्य गोष्टी शिवसेनेच्या संजय राऊतांना माहीत असाव्यात, काहीतरी रहस्य माहीत असावीत आणि म्हणून कदाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांना रोखत नाहीयेत. कारण आपण बघितलं की सगळ्या या इतिहासामध्ये नकली शिवसेनेमधून, म्हणजे ज्या वेळची Shivsena होती ती आता जी नकली झाली आणि असली Shivsena जी आदरणीय शिंदे साहेबांबरोबर बाहेर पडली, या गोष्टीकडे जर तुम्ही बघाल तर त्याला कारणीभूत मेजॉरिटी हे संजय राऊतांची वक्तव्य आणि त्यांचं वागणं राहिलेलं आहे. मग एवढं होऊ नये, जर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जर त्यांना रोखू शकत नाही, मग असं काय रहस्य आहे की जे संजय राऊतांना माहिती आहे आणि त्याच्या जोरावर ते शिवसेनेला, नकली शिवसेनेला आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना त्यांनी गप्प केलेलं आहे. हे कोणतं रहस्य आहे? हे आम्हाला संजय राऊतांना विचारायचं आहे की बाबा कशाच्या जोरावर तुम्ही हे ब्लॅकमेलिंग करताय?
नगर जिल्हा हा काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आज काँग्रेस इथून हद्दपार झाली, एकही सीट त्यांना मिळाली नाही. तुम्ही सुद्धा अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होता, कसं पाहता या सगळ्या काँग्रेसच्या स्थितीकडे?
नगर जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार होण्याला नगर जिल्ह्यातलं नेतृत्वच महत्वाचं आहे ना. नगर जिल्ह्यातलं जे नेतृत्व आहे आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वामुळेच, यांच्या कोत्या मनोवृत्तीमुळे आणि यांनी ज्या पद्धतीने फक्त मी आणि माझं घराणं याचं जे राजकारण आहे याच्यामुळे काँग्रेसमधून जे निष्ठावंत होते आमच्यासारखे ते सगळे काँग्रेसमधून बाहेर पडले. याला कारण काँग्रेसचा दोष नाही, दिल्लीचा दोष नाही, हा दोष आहे या महाराष्ट्रातील आणि या नगरमधील नेतृत्वाचा, की जे नेतृत्व सर्वसमावेशक नाही, जे फक्त आपण मोठं राहिलं पाहिजे आणि बाकीचं नेतृत्व तयार होऊ नये अशा प्रवृत्तीने बाळासाहेब थोरात वागत आलेत आणि त्याच्यामुळेच ही प्रकार हा जो नगरची आजची स्थिती आहे ही स्थिती आता आपल्याला बघायला मिळते.
पटोले अध्यक्ष झाल्यानंतर कुठेतरी काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद वाढले, कलह वाढले.
Shirdi ची जागा.
नाही, उलट पटोळे जे अध्यक्ष झाले ते माझं मत आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो प्रस्थापित नाही, ज्याचा साखर कारखाना नाही, ज्याचे कॉलेजेस नाहीत, ज्याची पाण्याची किंवा दारूची कंपनी नाही किंवा अशा प्रकारचे जे नेते आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळतात सगळे सम्राट, त्या सम्राटांव्यतिरिक्त नानाभाऊ पटोळे अध्यक्ष झाले आणि त्याचा राग या सम्राटांना आला, त्याच्यामुळे त्यांच्यामुळे कलह वाढलेला नाही. कलह प्रस्थापितांमध्ये आहे, कारण प्रस्थापितांना दुसरं कोण आलेलं परवडत नाही. आणि
Shirdi लोकसभेत तुम्ही इच्छुक होता, तुम्ही शिंदे गटात आज प्रवेश केला. हा प्रवेश जर थोडा लवकर घेतला असता तर कुठेतरी तुम्हाला लोकसभेची उमेदवारी शिंदे गटाकडून मिळाली असती.
नाही, मी Shirdi लोकसभेसाठी उत्सुक होतो, कारण मी Shirdi चा या नगर संगमनेर म्हणजे हा जो पूर्ण मतदारसंघ आहे, मी नगर जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे. माझं गाव सावरगाव तळ इकडे संगमनेर तालुक्यातलं माझं गाव आहे. मागच्या 5 वर्षापूर्वीच्या इलेक्शनला पण मी तिकीट मागत होतो, सर्वेमध्ये मी सगळ्यात पुढे होतो, पण मी पुढे असताना बाळासाहेब थोरातांनी ती तिकीट भाऊसाहेब कांबळेंना दिली. आता भाऊसाहेब कांबळेंचा जो समाज आहे तो या संपूर्णपणे लोकसभेमध्ये तो समाज कमी प्रमाणात आहे बौद्ध समाजाच्या, आणि बौद्ध समाजाच्या उमेदवाराला आपण तिकीट द्यायची नाही हे धोरण कदाचित काँग्रेस आणि बाळासाहेबांचं असावं, त्याच्यामुळे बौद्ध समाज असाही नाराज आहे. तर माझं तर आव्हान आहे बौद्ध समाजाला की काँग्रेस ज्या पद्धतीने वागते आणि खास करून नगरमध्ये, तर बौद्ध समाजाने काँग्रेसला मतदान संविधान वगैरे जे म्हणतायत या जोरावर न करणं हे चांगलं, कारण जो समाज आपल्याला, जी काँग्रेस आपल्या समाजाला मानत नाही, आपल्या समाजाच्या उमेदवारांना मानत नाही, आपल्या समाजाच्या उमेदवारांना पुढे जाऊ देत नाही, त्या काँग्रेसला मत देण्यात का अधिकार आहे?
तुमचं तिकीट कापण्यामध्येही बाळासाहेब थोरातांचा सहभाग होता का, असा तुमचा आरोप आहे?
माझा स्पष्ट आरोप आहे, 2019ची तिकीट माझ्याशिवाय भाऊसाहेब कांबळे उत्कृष्ट उमेदवार त्यावेळी होऊच शकत नव्हते, कारण सर्वेच्या हिशोबाने, मी कोणावर वैयक्तिक टीका करत नाही, सर्वेमध्ये माझा मी खूप पुढे होतो आणि मला जर तिकीट दिली असती तर निवडून आलो असतो, पण बाळासाहेबांना ते मंजूर नव्हतं, त्यामुळे त्यांनी भाऊसाहेब कांबळेंना तिकीट दिली. आणि यावेळी विचारणा करण्यात आली होती बाळासाहेबांना की बाबा आम्ही इच्छा आहे आमची, पण त्यांनी यावेळी तर डायरेक्ट ती तिकीट घेतली आणि शिवसेनेला गिफ्ट करून टाकली. म्हणजे काँग्रेसचा एका अर्थाने त्यांनी विश्वासघात केला, पण आता तेच इकडचे नेते असल्यामुळे काय बोलणार, ही परिस्थिती आहे.
मुंबईमध्ये आंबेडकर जयंती साजरी केली गेली आणि तिथे ठाकरे गटाचे अनिल देसाई गेले होते. महिलांनी त्यांचं औक्षण केलं आणि त्यांना निळा तिलक लावायचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांनी ते नाकारलं. कसं बघता या कृतीकडे त्यांच्या?
बघा, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जो शिवसेनेच्या विचारांवर पगडा आहे, त्या पगड्यामध्ये कधीच आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी अशा प्रकारचा भेदभाव किंवा वेगळ्या बाजूनी बघणं असं कधीच केलं नव्हतं, कारण त्यांचे विचार आहेत आणि ते विचार आदरणीय एकनाथरावजी शिंदे घेऊन ही जी Shivsena आहे ती असली Shivsena आहे. त्याच्यामुळे नकली शिवसेनेमध्ये जे आता राहिलेले आहेत त्यांच्यावर आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा पगडा नाहीच आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे वागणं आहे ते बाळासाहेबांच्या विचाराशी विसंगत वागणं आहे आणि म्हणून ती नकली Shivsena आहे. आणि त्याच्याप्रमाणेच जे देसाई साहेब आहेत ते त्या पद्धतीने वागले.
ज्या ज्या बाळासाहेबांवर आपण भाष्य करत आहात ते मात्र त्यांच्या पक्षाशी एकनिष्ठ आहे. आपण जर बघितलं तर राजकीय इतकी उलथापालथ.
की आम्ही पक्षाशी 35 वर्ष होतो ना, आमच्यासारख्या लोकांनी पण साम दाम दंडभेद करून सगळं पक्षासाठी दिलं हो. पक्षाच्या जोरावर आम्ही कारखाने उभारले नाहीत. आज बाळासाहेब थोरात जे बाळासाहेब थोरात आहेत ते भाऊसाहेब थोरातांमुळे ना. आमच्यासारखा तर नेता तर खालून गाळातून आम्ही वरती इथपर्यंत पोहोचलोय म्हणून तुम्ही माझी मुलाखत घेताय. बाळासाहेब थोरात जर असे वरती आले असते तर गोष्ट वेगळी. आणि बाळासाहेब थोरातांना पहिली अपक्ष निवडणूक निवडण्यासाठी पण सगळ्यात मोठा सपोर्ट त्यावेळी RPIनी केला. आणि माझे वडील अरविंद रामचंद्र वाघमारे यांनी त्यावेळी संगमनेर बहुजन समाज सेवा संघाची स्थापना केली, का तर RPIचा डायरेक्ट सपोर्ट घेऊन करण्याच्यासाठी. आणि आदरणीय बाळासाहेब थोरातांचे जे वडील आहेत भाऊसाहेब थोरात, त्यांचे आणि माझ्या वडिलांचे घराण्याचे संबंध आहेत आणि आमचेही संबंध आहेत. आम्ही ही टीका राजकीय आहे, संबंध आहेत, पण जे जिथे ते चुकीचे वागलेले आहेत ते चुकीचे वागलेलेच आहेत. तर त्यांना पहिली निवडणूक RPI आणि समाजाने निवडून आणली आणि त्याच समाजाच्या उमेदवाराला तो बौद्ध आहे आणि म्हणून जर त्याला तुम्ही तिकीट देत नसाल आणि तो जर निवडून आला तर आमच्या डोक्यावर बसेल ही भावना तुमच्या मनात असेल आणि त्याच्याप्रमाणे जर तुम्ही वागत असाल तर तुमच्यावर टीका करणं हा आमचा अधिकार आहे.
2019 प्रमाणे आता 2024ला सुद्धा उत्कर्षा रुपवतेंना काँग्रेस सोडावी लागली, उमेदवारी न मिळाल्यानं.
नाही, याच्यातून काय दिसतं ते बघा ना. उत्कर्षा रुपवतेंना पहिल्यांदा सपोर्ट बाळासाहेब थोरातांनी केला. तो सपोर्ट याच्यासाठी केला की जर उद्या डॉक्टर राजू वाघमारेंनी तिकीट मागितली तर समोर उत्कर्षा रुपवते असावी, कारण ती आपल्या म्हणण्यातली आहे, आपलं ऐकण्यातली आहे. त्याच्यामुळे तिला प्रवक्ता केलं, तिला जनरल सेक्रेटरी केलं, तिला पद दिलं. मग एवढं सगळं दिलं, मग तिला तिकीट का नाही दिली? का तर ती फक्त बौद्ध आहे म्हणून? हा प्रश्न बाळासाहेबांना विचारणं गरजेचं आहे ना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.